दहा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास Daryapur ते भातकुली मार्गावरील कळमगव्हाण फाट्याजवळ चारचाकी वाहन पलटी झाले व त्या वाहनातील एकूण सहा व्यक्ती हे गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या अपघातात तीन पुरुष, एक महिला व दोन लहान मुलांचा समावेश आहे. Daryapur तालुक्यातील धामोडी येथे खेडकर परिवार हा त्यांच्या नातेवाईकांकडे व मध्यरात्री भातकुली मार्गे अमरावती येथे चारचाकी वाहनामध्ये जात असताना कळमगव्हाण फाट्याजवळ चारचाकी वाहनासमोर रानडुक्कर आडवे आल्याने सदर चारचाकी चालकाचे नियंत्रण सुटले व हे वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. या घटनेसंदर्भात कळमगव्हाण नागरिकांना तातडीने रुग्णसेवक किरण होले यांना संपर्क साधला व किरण होले यांनी आपले सहकारी राहुल भुंबर, सूरज देशमुख, सचिन शेलारे, आदेश खांडेकर यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले व जखमींना रुग्णवाहिकेमध्ये उपजिल्हा रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. या जखमींमध्ये प्रिया खेडकर, रुद्रा खेडकर, सारा खेडकर, संकल्प राऊत, शुभम धोडेकर, विवेक बोटेकर यांचा समावेश आहे. याबद्दल अपघातात महिला व पुरुषांना गंभीर मार लागलेला आहे. सुदैवाने दोन्ही चिमुकल्या मुलांना कुठलीही दुखापत झाली नाही. घटनास्थळी कळमगव्हाण येथील नागरिकांनी सुद्धा जखमींना वाहनांमधून काढण्यासाठी मदत केली. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.